एक जिल्हा कलेक्टर साहेब, ज्यांचं नाव अर्जुन असते, ते एका चहाच्या टपरीवर चहा प्यायला थांबतात. चहा पिता पिता ते त्या चहावाल्याला माणसाला विचारतात की तुमच्या अगोदर या जागेवर जी व्यक्ती चहा विकत होती ते रामूजी कुठे आहेत? कुठे दिसतही नाहीत. तेव्हा तो चहावाला कलेक्टर साहेबांना सांगतो की साहेब, ते पाच वर्षापूर्वीच हे दुकान मला विकून निघून गेले. त्यांना पाहून असं वाटत होतं की ते खूप टेन्शनमध्ये होते आणि आजारीही वाटत होते. आता तो चहावाला माणूस अर्जुन साहेबांना विचारतो की साहेब, मी पण चांगला चहा बनवतो, तुम्हाला चहा प्यायचा असेल तर मी तुमच्यासाठी चहा बनवतो. मग कलेक्टर अर्जुन साहेब म्हणतात की हो, तुम्ही आमच्यासाठी चार कप चहा बनवून द्या. मग तो चहा विक्रेता चार कप चहा करतो आणि एक कप चहा अर्जुन साहेबांना देतो आणि तीन कप चहा एक ड्रायव्हरला आणि दोन अंगरक्षकांना देतो. आता अर्जुन साहेब चहा पितात तेव्हा त्यांचे डोळे ओले होतात आणि ते रडायला लागतात. त्यांना असं रडताना पाहून आजूबाजूची सर्व लोक आश्चर्यचकित होतात आणि विचार करू लागतात की हे एवढे मोठे साहेब एका छोट्याशा चहाच्या टपरीवर येऊन चहा पित आहेत, शिवाय त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. शेवटी त्या चहा विक्रेत्याला त्याचे विचार थांबवता येत नाहीत आणि तो कलेक्टर साहेबांना विचारतो की साहेब, तुम्ही एक जिल्हाधिकारी साहेब आहात आणि तुम्ही इथे असं बसून रडत का आहात? मग अर्जुन साहेब त्या चहा विक्रेत्याला सांगतात की या चहाच्या टपरीसोबत माझ्या लहानपणीच्या अनेक आठवणी जोडल्या गेल्या आहेत. आज अचानक त्या काही आठवणी आठवून माझे डोळे ओले झाले आणि मी रडायला लागलो. तेव्हा तो चहा विक्रेता म्हणतो की साहेब, तुमची काही हरकत नसेल तर तुम्ही तुमच्याबद्दल मला काही सांगाल का? तुमची कहाणी आम्हाला सांगू शकता का? तेव्हा अर्जुन साहेब म्हणतात की हो, का नाही. आणि मग अर्जुन साहेब त्या चहा विक्रेत्याला त्यांच्याबद्दल सांगू लागतात. ते सांगतात की लहानपणीच माझ्या आईवडिलांचा एका कार अपघातात जागीच मृत्यू झाला होता. त्यानंतर माझे मामा आणि मामी मला त्यांच्या घरी घेऊन गेले, पण त्यांनी माझी नीट काळजी घेतली नाही.
ते घरातील सर्व कामे माझ्याकडून करून घ्यायचे आणि मला पोटभर जेवणही देत नव्हते. त्यानंतर मी खूप अस्वस्थ झालो. त्यांच्या जाचाला कंटाळून मी संधी साधून तिथून पळ काढला आणि थेट याच दुकानात येऊन एका खुर्चीवर येऊन बसलो. तेव्हा रामूजींनी माझ्याकडे पाहिले आणि मला विचारले, बेटा काय झालं आहे? तुला चहा प्यायचा आहे का? तेव्हा मी त्यांना उत्तर दिले की हो काका, चहा तर हवा आहे, पण माझ्याकडे तुम्हाला द्यायला एक रुपयाही नाही. त्यांनी माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि चहा बनवला आणि मला चहा प्यायला दिला. काही वेळाने त्यांनी मला पुन्हा विचारले, बेटा तुला बिस्किट खायचे आहेत का? मी त्यांना पुन्हा तेच उत्तर दिले की काका, मला बिस्किट तर खायची आहेत, पण माझ्याकडे पैसे नाहीत. रामोजी काकांनी मला बिस्किट खाताना पाहून विचारलं की बेटा तुला खूप भूक लागली आहे असं दिसतं आहे. तू एक काम कर, माझ्याकडे थोडेसे जेवण आहे, जर तुला जेवायचं असेल तर तू जेवू शकतोस. त्यानंतर मी पोटभर जेवण केलं. माझं जेवण झाल्यावर त्यांनी मला विचारलं की बेटा तू कोण आहेस आणि कुठून आला आहेस आणि इथे अनोळखीसारखा का भटकत आहेस? तुझे आई वडील घरी तुझी वाट पाहत असतील. आता तुला तुझ्या घरी गेलं पाहिजे, ते काळजीत असतील. आता त्यांचं हे ऐकून मी रडू लागलो आणि म्हणालो की काकाजी, माझे आई वडील आता या जगात नाहीत, त्यांचा मृत्यू झाला आहे. मी या जगात पूर्णपणे एकटा पडलो आहे, अनाथ आहे. मला माझ्या मामा मामींनी त्यांच्या घरात आसरा दिला, पण त्यांनी माझा अजिबात चांगला सांभाळ केला नाही. उलट त्यांनी मला नेहमीच त्रास दिला. ते माझ्याकडून त्यांच्या घरातील सर्व कामे करून घ्यायचे आणि पोटभर जेवायलाही द्यायचे नाहीत. आणि मग म्हणूनच मी तिथून पळून आलो. आता मी विचार करत आहे की मला जर कुठे छोटं मोठं काम मिळालं तर मी माझं पोट भरू शकेन आणि मी माझे भावी आयुष्य शांतपणे घालवू शकेन. तेव्हा रामोजी काकांनी मला विचारलं की तुला कोणतं काम करायला आवडेल? तेव्हा मी म्हणालो की काका, मला शिकून खूप मोठा व्यक्ती व्हायचं आहे. त्या बदल्यात मला कोणी काम दिले आणि काही पैसे दिले तर मला माझा अभ्यास पुढे सुरू करता येईल. तेव्हा रामू काका म्हणाले की बेटा, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. ज्याला कुणाचा सहारा नसतो त्याचा देव सहारा असतो. माझ्याकडे जास्त पैसे तर नाहीत, पण माझ्याकडे थोडी शेतजमीन आहे आणि हे एक छोटंसं चहाचं दुकान आहे. तेव्हा तू माझ्यासोबत राहून मेहनत करून तू तुझा अभ्यास सुरू ठेवू शकतोस. आता रामोजी काकांनी मला स्वतःजवळ ठेवून माझा आधार बनले. मी माझा अभ्यास सुरू केला. त्यांनी एका अनाथ मुलाला आसरा दिला आणि आता मी सुद्धा त्यांना माझ्या वडिलांची पदवी दिली. रामोजी यांच्या बायकोला आई म्हणू लागलो होतो. रामोजी यांनी दोन मुले होते. त्यांची नावे काजल आणि आचल होते. दोघीही आईसोबत त्यांच्या गावी राहत होत्या. असाच वेळ निघून गेला. मी शाळेतून आल्यानंतर माझ्या वडिलांच्या म्हणजेच रामूजी यांच्या दुकानात त्यांना मदत करायला जाऊ लागलो, तर कधी घरी राहून घरची काही काम करून देत होतो. माझ्या शिक्षणाचा सर्व खर्च रामूजी यांनीच उचलला आणि त्यांनी माझ्यासाठी अभ्यासासाठी पुस्तकं आणून दिली आणि शाळेची फीसुद्धा वेळेवर भरली. संपूर्ण कुटुंब अतिशय आनंदाने आपले जीवन जगत होते. आता मी माझा इंटरमिडिएटचा अभ्यास पूर्ण केला आणि वडिलांना म्हणजेच रामूजी यांना म्हणालो की बाबा, आता मला पुढील शिक्षणासाठी दिल्लीला जावं लागेल. मला कोचिंग आणि तयारीसाठी दिल्लीला जायचं आहे. रामूजी यांनी काही पैशांची व्यवस्था करून माझ्या हातात दिले आणि म्हणाले की बेटा, हे पैसे तुझ्याकडे ठेव आणि खूप अभ्यास कर आणि तुला आणखीन पैशांची गरज पडली तर मला तसं कळव, मी तुला पैसे पाठवून देईन. आता मी पुढील अभ्यासासाठी दिल्लीला निघून गेलो आणि कलेक्टर होण्यासाठी परीक्षेची तयारी करू लागलो. मी दिल्लीला राहून खूप मेहनत मजुरी करून कोचिंगची फी भरली. एवढ्या मेहनतीनंतर मी परीक्षा उत्तीर्ण होऊन शेवटी माझं स्वप्न पूर्ण केलं आणि मी एक जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टर झालो. कलेक्टर होण्याचे प्रशिक्षण घेत असताना मी फक्त माझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केले आणि बराच काळ रामूजी आणि त्यांच्या कुटुंबाशी संपर्क साधू शकलो नाही. मी त्यांना पूर्णपणे विसरलो होतो. माझे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर मला एका जिल्ह्यात तैनात केले गेले.
मी माझे कर्तव्य अगदी चोख आणि प्रामाणिकपणे बजावत होतो. एके दिवशी गावोगावी प्रवास करून मी माझ्या गाडीतून फिरायला निघालो. वाटेत माझी नजर एका चहाच्या टपरीवर पडली आणि मी आता येथे या खुर्चीवर बसून तुम्हाला माझी कहाणी सांगत आहे. कलेक्टर साहेबांची कहाणी ऐकून त्या चहा विक्रेत्याचेही डोळे पाणावले. तो म्हणाला, साहेब, मला तर हे तर माहीत नाही की ते कुठे राहतात, पण जेव्हा त्यांनी मला हे दुकान विकले होते तेव्हा त्यांची तब्येत ठीक नव्हती. त्यांना पैशांची खूप गरज होती आणि त्यांनी मला हे दुकान अगदी कमी किमतीत विकले. पण अर्जुनला रामोजींचे घर कुठे आहे हे चांगलंच माहीत होतं, म्हणून त्यांनी त्यांच्या गावी जाऊन त्यांचे दार ठोठावले आणि विचारलं की रामूजी घरी आहेत का? आवाज ऐकून रामूजी यांची धाकटी मुलगी बाहेर आली आणि तिने सांगितले की वडिलांचे दोन वर्षापूर्वीच निधन झाले. वडिलांची तब्येत ठीक नव्हती आणि एके दिवशी त्यांचे अचानक आकस्मिक निधन झाले. हे ऐकून अर्जुन जागेवरच स्तब्ध उभा राहिला आणि जोरजोरात रडू लागला. त्याचे रडणे ऐकून रामूजी यांची मोठी मुलगी काजलही बाहेर आली आणि अर्जुनकडे बघू लागली. त्यानंतर ती धावतच आत खोलीत गेली आणि कपाटातून एक फोटो काढला, जो फोटो तिच्या वडिलांनी त्यांना दिलेला होता आणि म्हणाले होते की हा जो फोटोत मुलगा आहे तो तुझा भाऊ आहे. तो शिक्षणासाठी बाहेर गेला आहे. तो यशस्वी होऊन एक दिवस नक्कीच परत येईल आणि आपल्या घरी नक्की येईल, असे ते त्यांना त्यांच्या पत्नी व मुलींना सांगून गेले होते. ती तो फोटो घेऊन बाहेर येते आणि कधी ती अर्जुनकडे पाहते तर कधी ती त्या फोटोकडे पाहते आणि मग ती त्यांना ओळखते आणि म्हणते की तुमचं नाव अर्जुन आहे ना? आणि मग अर्जुन म्हणतो की हो, मी तोच अर्जुन आहे ज्याला तुझ्या वडिलांनी लहानपणी सांभाळले होते. कधी कधी मी घरीही यायचो, पण माझ्या जास्तीत जास्त वेळ शाळेत आणि दुकानातच जात होता. आता तिघेही भाऊ बहीण एकमेकांना मिठी मारून जोरजोरात रडा रडायला लागतात. आता त्यांच्या रडण्याचा आवाज ऐकून रामूजी यांची बायको, जी गाईचे दूध काढत होती, ती तिची सर्व कामे सोडून धावतच बाहेर आली. अर्जुनला पाहताच ती ओळखते, कारण तिने त्याला स्वतःच्या हातांनी जेवू घातले होते. ती त्याला म्हणते की बेटा अर्जुन, तू परत आलास? तेव्हा अर्जुन रडतच म्हणतो की हो आई, मी परत आलो आहे. मग अर्जुन बसून त्याच्या आई आणि बहिणींशी बोलू लागला.
तेव्हा त्याच्या आईने त्याला सांगितले की बेटा, तुझ्या वडिलांच्या निधनानंतर घरची परिस्थिती खूपच बिघडली आहे. जी काही शेती होती तिच्यावर घरच्या लोकांनी ताबा मिळवला. आम्ही कोणाला विरोध केला तर ते आम्हाला मारहाण करतात. कुणाचा मुलगा वकील आहे तर कुणाचा मुलगा पोलिसात आहे. आम्हाला खूप त्रास देतात. खूपच कठीण प्रसंगातून जीवन जगावं लागत आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की आई, आता तुला कोणत्याही गोष्टीचे टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण तुझा मुलगा सुद्धा खूप मोठा अधिकारी झाला आहे. तेव्हा आईने त्याला विचारले की बेटा, तू पण पोलीस आहेस का? अर्जुन म्हणतो की नाही आई, यापेक्षाही मोठा अधिकारी झालो आहे. तेव्हा आई त्याला विचारते की मग तू डी एस पी झाला आहेस का? मग मुलगा हसतच म्हणाला, नाही आई, मी जिल्हाधिकारी म्हणजेच या जिल्ह्याचा कलेक्टर झालो आहे आणि ज्याने कोणी तुला त्रास दिला आहे त्यांना तू आता ताठ मानेने सांगू शकतेस की माझा मुलगाही आता जिल्हाधिकारी झाला आहे. आता रामोजी यांची बायको खूप आनंदी होते आणि तिच्या शेजारच्या जाऊबाईंच्या घरी जाते, जिचा मुलगा पोलीस ऑफिसर होता. ती त्यांना जाऊन सांगते की तुम्ही लोक आमच्यावर खूप जोर जबरदस्ती करत होतात ना की माझा मुलगा पोलीस ऑफिसर आहे, म्हणून आता माझा मुलगा देखील जिल्हाधिकारी झाला आहे आणि आजपासून जर तुम्ही आम्हाला थोडाही त्रास देण्याचा प्रयत्न केलात तर ते तुमच्या सर्वांसाठी चांगलं नाही होणार. आणि त्याचप्रमाणे ती संपूर्ण गावात सर्वांना सांगते की माझा मुलगा जिल्हाधिकारी झाला आहे. आता अर्जुन दोन दिवस आपले बहीण आणि आईसोबत घरीच राहतो. ते रात्री त्यांच्याशी खूप गप्पा मारतात आणि त्याला विचारतात की भाऊ, तुम्ही कलेक्टर कसे झालात? तुम्हाला कोणकोणत्या समस्यांचा सामना करावा लागला? आणि त्याची आई त्याला विचारते की बेटा, तिथे तू वेळेवर जेवायचास की नाही? तेव्हा अर्जुन त्यांना त्याच्या मागील आयुष्याबद्दल सर्व कहाणी सांगतो. तोही त्यांना त्यांच्या आयुष्याबद्दल विचारत राहतो. दुसऱ्या दिवशी सकाळी तो आईला सांगतो की आई, मला काही काम आहे, मी बाजारात जातो आहे. तो त्याच्या अंगरक्षक आणि ड्रायव्हरसह त्याच्या कारमधून बँकेत जातो आणि आत्तापर्यंत त्याने जेवढे काही पैसे कमावले होते तो ते सर्व पैसे आपल्या बँकेतून काढतो आणि घरी घेऊन येतो आणि ते सर्व पैसे त्याच्या आईच्या हातात देऊन म्हणतो की आई, मी आत्तापर्यंत कमावलेले हे पैसे आहेत, इतका पैसा आणि मुलांचं तिच्यावरचं प्रेम पाहून ती रडू लागते. रडत रडत म्हणते की बेटा अर्जुन, कोणी आमचा खरा मुलगा असता तरी त्यानेही आमच्यासाठी इतकं काही केलं नसतं. तू तर तरीही परका आहेस. यावर अर्जुन म्हणतो की आई बस कर आता, यावर पुढे काही बोलू नकोस. कोण म्हणते की मी परका आहे, मी तुझाच मुलगा आहे. आणि मग आई आणि मुलगा दोघेही मिठी मारतात आणि रडू लागतात. आता अर्जुनची आई त्याचे पैसे कपाटात ठेवते आणि ते तिच्या खर्चासाठी वापरू लागते. असाच वेळ निघून गेला. अर्जुनसुद्धा त्याच्या ड्युटीवर असतो आणि त्यालासुद्धा जेव्हा कधी सुट्टी मिळायची, जेव्हा संधी मिळायची तेव्हा तो आईला भेटायला आईच्या घरी निघून यायचा. जेव्हा कलेक्टर साहेबांच्या दोन बहिणी लग्नाच्या वयाच्या झाल्या तेव्हा त्यांनी आईला सांगितले की आई, मी काजल आणि आचलसाठी दोन मुलं पाहिली आहेत. दोघेही चांगल्या पोस्टिंगवर आहेत, मोठे अधिकारी आहेत. तुझी इच्छा असेल तर मी हे नाते पुढे नेईन. तेव्हा आई म्हणते की बेटा, जर मुलगा चांगला असेल तर तू हे नाते पक्के करून या दोघी बहिणींचे लग्न लावून दे. आता अर्जुन त्या दोन्ही मुलांनाही बातमी कळवतो की मला दोन बहिणी आहेत, तुम्हाला लग्न करायचं असेल तर तुम्ही तुमच्या घरच्या लोकांशी बोलून घ्या आणि आम्हाला उत्तर द्या. मग मुलांचे कुटुंबीय अर्जुनच्या बहिणींना पाहायला घरी येतात आणि त्यांना दोन्ही बहिणी आवडतात. मग अर्जुन मोठ्या थाटामाटात त्यांचे लग्न लावून देतो. त्यांचं लग्न उच्च कुटुंबात झालं होतं, त्यामुळे संपत्ती आणि प्रसिद्धीची कमतरता नव्हती आणि मुलंही सुशिक्षित होती. त्यामुळे आचल आणि काजलचं आयुष्य पूर्णपणे सेट झालं होतं. आता अर्जुन त्याच्या आईला गावातून शहरात घेऊन जातो. जिथे जिथे त्याची पोस्टिंग झाली तिथे त्याने आईला सोबतीला ठेवतो. आई आणि मुलगा दोघेही खूप आनंदी राहत होते आणि यशस्वी आयुष्य जगत होते. अर्जुनची आई कुठेही बाहेर गेली तरी सगळे तिला बघतात आणि तिला खूप मान सन्मान देतात की या कलेक्टर साहेबांच्या आई आहेत. आता जसजसा वेळ जाऊ लागतो तेव्हा तेव्हा अर्जुनची आईची तब्येत खालावते. आता तिलाही वाटत होतं की आता मी म्हातारी झाली आहे, मला अर्जुनचे लग्न लावून द्यायला हवं, अर्जुनला सांभाळायला घरी एक सून असायला हवी. संध्याकाळी जेव्हा अर्जुन घरी येतो तेव्हा त्याची आई त्याला म्हणते की बेटा, माझी इच्छा आहे की मी जिवंत असेपर्यंत तू लग्न करावं. मला तुला वर मुलगा म्हणून पाहायचं आहे. मला माझ्या सून आणि नातवंडांना बघायचं आहे.
अर्जुन त्याच्या आईच्या इच्छेनुसार आईच्या पसंतीच्या मुलीशी लग्न करतो. आता अर्जुन, त्याची पत्नी आणि आई एकत्र आनंदी जीवन जगत आहेत. लग्नाच्या वर्षभरातच त्यांना मुलगीही होते. मुलीच्या येण्याने त्यांचे घरही उजळून निघते. ते लोक आता खूप आनंदात राहत होते. अर्जुनच्या आयुष्याच्या सुरुवातीलाच त्याच्या आईवडिलांचे निधन झाले आणि तो अनाथ झाला. पण नंतर देवाच्या कृपेने आणि त्याच्या मेहनतीने ते जिल्हाधिकारी झाले आणि त्यांचे कुटुंबही त्यांना परत मिळाले. अशी ही अर्जुन कलेक्टरची कहाणी, जिथे एका चहा विक्रेत्याने एका अनाथ मुलाला वाढवले आणि चहा विकून त्याला शिकवले आणि नंतर आपल्या मुलाला कलेक्टर बनवण्यासाठी दिल्लीला पाठवले. तेथून तो कलेक्टर म्हणूनच परत आला. मात्र त्यापूर्वीच त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.